कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे लाडके व लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं कर्जत नगरीत सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक विलास हरिश्चंद्र श्रीखंडे, प्रवक्ता, शिवसेना, कर्जत तालुका.
येत्या रविवारी म्हणजेच सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विविध विकास कामांच्या लोकार्पण आणि भूमिपूजनानिमित्त कर्जत शहरात येणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कर्जत दौऱ्याची रूपरेषा ही पुढील प्रमाणे असणार आहे. प्रथमतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे महाराष्ट्र भूषण तीर्थरूप आदरणीय नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रवेशद्वाराजवळ आगमन होईल.
विविध विकास कामांचा लोकार्पण व भूमिपूजन सोहळा महाराष्ट्र राज्याचे लाडके व लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात व दिमाखदार सोहळ्यात संपन्न होणार आहे. त्यामुळे कर्जतमधील ह्या नियोजित कार्यक्रमस्थळाची पाहणी करण्यासाठी शिवसेनेचे पक्षप्रतोद तथा महाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार भरतभाई गोगावले यांनी कर्जतमध्ये उपस्थिती लावून आमदार महेंद्र थोरवे, जिल्हाप्रमुख संतोष भोई, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, तालुका प्रमुख संभाजी जगताप आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सर्व स्थळांची पाहणी केली. त्याप्रसंगी शिवसेनेचे पक्षप्रतोद भरत गोगावले यांनी कर्जत खालापूर विधानसभेचे कार्यसम्राट आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या विशेष प्रयत्नातून कर्जत व खालापूर तालुक्यातील लोकोपयोगी, विकासात्मक व सौंदर्यात्मक दृष्टिकोनातून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार आदरणीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या शुभहस्ते पार पडणार आहे. तरी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिक, वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, श्री सदस्य, शिवप्रेमी तसेच राजकीय, सामाजिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी आवर्जून उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन केले.